एटीएम कार्डचा पिन विसरलात, काळजी करू नका. तुम्ही जो व्हिडिओ बघताय याच स्मार्टफोनचा वापर करून तुमचा नवीन पिन तुम्ही जनरेट करू शकता. याआधी हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा आणि तुमच्यासोबत ठेवा. तुमच्याकडे तुमचं बँक पासबुक असणं गरजेचं आहे, सोबत ए टी एम कार्ड असणं गरजेचं आहे आणि तुमचा मोबाईल नंबर जो तुमच्या बँकेला लिंक आहे. जर तुमच्याकडे स्टेट बँकेचे ए टी एम कार्ड असेल तर तुम्हाला तुमच्या स्मार्टफोनवरून मेसेजमध्ये जायचं आहे, इथं टाईप करायचं आहे पिन, त्यानंतर स्पेस, त्यानंतर तुमच्या ए टी एम कार्डवरती असलेला सोळा अंकी नंबर, त्याचे शेवटचे चार डिजिट एंटर करायचे, त्यानंतर स्पेस, त्यानंतर तुमचा बँक अकाउंटचे चार डिजिटचे शेवटचे ते एंटर करायचे आहेत आणि या नंबरला हा मेसेज सेंड करायचा. आता यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल, याच्यामध्ये एक टेम्पररी पिन जनरेट झालेला असेल जो की चोवीस तासासाठी व्हॅलिड असतो. आता तुम्हाला जवळच्या ए टी एम मशीनवरती जायचं आहे. इथे कार्ड एंटर करताच तुम्हाला मोबाईल नंबर आणि बँक अकाउंट एंटर करताच जो तुमच्याकडे आलेला जो पिन आहे तो एंटर करताच तुमच्यासमोर एक स्क्रीन येईल ज्याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला हवा असलेला पिन जनरेट करू शकता. आता जर तुमच्याकडे दुसऱ्या बँकेचे ए टी एम कार्ड असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, जवळच्या ए टी एम मशीनवरती जायचं आहे, कार्ड एंटर करायचं आहे, मोबाईल नंबर एंटर करायचा आहे, सेम प्रोसिजर तुम्हाला फॉलो करायचे आहे, त्यानंतर तुम्ही पिन जनरेट करू शकता. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत जरूर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपल्याला फॉलो नक्की करा.